अंबरनाथ शहराचा वेगाने होत असलेला विकास एका बाजूला सुरू असताना दुसरीकडे नागरिक अजूनही मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करत आहे. वाढत्या लोकवस्ती आणि नव्या वसाहतीमुळे पाणीटंचाई, कचरा व्यवस्थापन, अपुरी वीज आणि नालेसफाईच्या समस्या गंभीर बनल्या असून आता त्यातच पथदिव्यांच्या अभावामुळे निर्माण झालेला अंधारही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. शहरात सुमारे दहा हजार पथदिवे असले तरी अनेक मुख्य रस्ते व वस्ती भाग अंधारात गढलेले आहे. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम परिसरातील Navrenagar, green city, Shivshaktinagar, Buwapada, Chinchpada, Krishnanagar, Mohan nano, housing board colony, Fatima school, Shivmandir road, B cabin road, Ambar colony, Kansai road, Satyam tower, Wadavali, Motiram park, royal park, Morivlipada आदी परिसर रात्रीच्या वेळेस पूर्णतः अंधार पसरतो. त्यावेळी चोरी, अपघात, गुन्हेगारी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीत स्टारलाईट या खाजगी कंपनीला दरमहा वीस लाखांचे कंत्राट देण्यात आले होते. मात्र कंत्राट संपल्यानंतर नव्या कंपनीची नेमणूकच झालेली नाही. निविदा प्रक्रिया रखडल्यामुळे दरमहा लाखो रुपये खर्च होऊनही नागरिक अंधारातच राहतात. नागरिक वारंवार तक्रारी करत असूनही नगरपालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संताप वाढतोय. त्यामुळे शहरात तातडीने पथदिव्यांच्या देखभालीसाठी यंत्रणा राबवून शहरात प्रकाश व्यवस्था सुरळीत करण्याची मागणी जोर धरत आहे.